नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. निवडणुकीवर बहिष्कार घाला बच्चू कडू. सरकारने दिलेले आश्वासन पाळले नाही. पुणे दिनांक नऊ. सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करून सातबारा कोरा करण्याचे आश्वासन महायुती सरकारने अजूनही पूर्ण केले नाही. त्यामुळे कर्जमुक्तीसाठी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत शेतकऱ्यांची विभागणी होऊ नये म्हणून मतदानावर बहिष्कार घाला, असे आवाहन प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष आणि माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी शुक्रवारी केले. राजकारण्याला मतदाराचे भय असते. ईव्हीएम मशीन आणि मतदार यादीतही गोंधळच आहे. त्यामुळे सत्ताधाऱ्यांना ताळ्यावर आणण्यासाठी बहिष्कार या ब्रह्मास्त्राचा वापर करा, असे कडू म्हणाले. शेतकऱ्यांची कर्जमुक्ती, शेतमालाला हमीभाव अशा विविध मागण्यांसाठी पुण्यात नवी पेठेतील श्रमिक पत्रकार संघात शेतकऱ्यांचे हक्क संरक्षण आणि सशक्तीकरण धोरणे, अडचणी आणि उपाय या संकल्पनेवर शेतकरी हक्क परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. स्वाभिमानीचे राजू शेट्टी परिषदेच्या अध्यक्षस्थानी होते. अखिल भारतीय किसान सभेचे राष्ट्रीय महा सहसचिव अजित नवले, आमदार कैलास पाटील, आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, अनिल घनवट, रमेश जाधव, विठ्ठलराजे पवार, प्रशांत डिग्गर, विजय कुंभार, अजित पाटील आदी उपस्थित होते. सर्व शेतकरी संघटना किमान समान कार्यक्रमाच्या आधारे शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी कृती आराखडा तयार करतील. त्यानंतर राज्यव्यापी अधिवेशन घेऊन जनआंदोलनाची घोषणा केली केली जाईल, असा निर्धार या परिषदेत करण्यात आला. त्या पदार्थांना परवानगी नको शेट्टी. शेतकऱ्याला जाती धर्मात विभागून सत्ताधारी स्वार्थासाठी राज्याचे लचके तोडत आहेत. कृषीप्रधान महाराष्ट्रात सर्वाधिक शेतकरी कर्जबाजारी होऊन आत्महत्या करत आहे. शेतकरी हा सदोष धोरणे नीतीचा बळी ठरत आहे. अमेरिकेने पन्नास टक्के आयात कर लावला असून या दादागिरीला केंद्र सरकारने बळी पडू नये आणि तेथील मका, सोयाबीन, दुग्धजन्य पदार्थांना बाजारपेठेत परवानगी देऊ नये, अशी आक्रमक भूमिका स्वाभिमानीचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी घेतली. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. फेरतपासणीनंतर शिक्षकांच्या बदल्या, दिव्यांगाबाबत ग्रामविकास विभागाचे जिल्हा परिषदेला पत्र. पुणे. दिव्यांग शिक्षकांच्या फेरतपासणीवरून बदल्यांची प्रक्रिया खोळंबली असून खोळंबली असून त्या शिक्षकांच्या तपासण्या झाल्याशिवाय बदली प्रक्रिया पूर्ण करू नये, अशी मागणी संघटनांकडून जोर धरत आहे. दुसरीकडे फेरतपासणीची प्रक्रिया अद्याप सुरू होईना. त्यावरूनच दिव्यांगाच्या फेरतपासणीनंतर बदली प्रक्रिया पूर्ण करून त्यांचा अहवाल देण्याचा आदेश ग्रामविकास विभागाने जिल्हा परिषदेला दिला आहे.
पुणे जिल्हा परिषदेतील संवर्ग एक मधील चारशे एक्क्याण्णवपेक्षा अधिक दिव्यांग शिक्षकांची बदली प्रक्रिया सुरू आहे. त्या प्रक्रियेअंतर्गत विविध आजारांनी ग्रस्त शिक्षक, दिव्यांग शिक्षक, दिव्यांग मुलांचे पालक, परित्यक्त्या, घटस्फोटित महिला शिक्षक, त्रेपन्न वर्ष पूर्ण झालेले शिक्षक, विधवा, कुमारिका शिक्षक तसेच ज्या शिक्षकांचे जोडीदार गंभीर आजाराने त्रस्त आहेत अशा शिक्षकांचा दिव्यांगांच्या सर्वात समावेश केला आहे. या बदली प्रक्रियेमध्ये खोटी प्रमाणपत्रे देऊन बदल्या करून घेत असल्याचे आढळून आले आहे. त्याबाबत जिल्हा परिषदेने दिव्यांग शिक्षकाच्या प्रमाणपत्राची फेरतपासणी करण्यासाठी कसून रुग्णालय, ससून रुग्णालय, जेने रुग्णालयांना पत्र दिलेले, मात्र त्यांच्याकडून नकार देण्यात आला आहे. आता पुन्हा आरोग्य उपसंचालकांना पत्र देऊन त्यांच्याकडून तपासणी करण्यास विनंती करण्यात आली आहे. दरम्यान राज्यातील सर्व जिल्हा परिषदांमध्ये दिव्यांग शिक्षकांची बदली प्रक्रिया सुरू आहे. दिव्यांग असल्याची खोटी प्रमाणपत्रे दाखवून त्या आधारे बदली. दरम्यान राज्यातील सर्व जिल्हा परिषदांमध्ये दिव्यांग शिक्षकांची बदली प्रक्रिया सुरू आहे. दिव्यांग असल्याची खोटी प्रमाणपत्रे दाखवून त्या आधारे बदली करणे तसेच बदलीत सूट घेतली जाते. या पार्श्वभूमीवर ग्रामविकास विभागाने सोळा जूनला परिपत्रक जारी केले आहे. दिव्यांगाबाबतचे ऑनलाईन युडीआयडी प्रमाणपत्राबाबत नेमलेल्या त्रिसदस्य समितीस संबंधित शिक्षकांच्या दिव्यांगाबाबत काही शंका आढळल्यास संबंधित शिक्षकांची जिल्हा शल्य चिकित्सकाकडून तपासणी करून घ्यावी असा आदेश दिला आहे. विशेष संवर्ग एक मधून बदलीसाठी सर्व अर्ज करणाऱ्या घटस्फोटित किंवा परित्यक्त्या महिला शिक्षकांबाबत काही अनियमितता आढळून आल्यास न्यायालयाने मंजूर केलेल्या घटस्फोटाच्या प्रमाणपत्राची प्रमाणित प्रत, परित्यक्ता महिलेने पतीसोबत राहत नसल्याचे स्वयंघोषणापत्राचे रहिवासी दाखले, आधार कार्ड यावरून पडताळणी करावी तसेच घरी जाऊन शहानिशा करावी असाही आदेश दिला आहे. त्या आधाराने आधारा आधारेच दिव्यांग शिक्षकाची बदली प्रक्रिया पूर्ण करण्याचा आदेश ग्रामविकास विभागाने जिल्हा परिषदेला दिला आहे. तसेच यानुसार कार्यवाही केल्याचा अहवालही मागवला आहे. दिव्यांग शिक्षकाच्या बदली प्रक्रियेबाबत ग्रामविकास विभागाने पत्र पाठवून पूर्वीच्या आदेशानुसार प्रक्रिया राबवण्याचा आदेश दिला आहे. त्यानुसार दिव्यांग शिक्षकाच्या प्रमाणपत्राची फेरतपासणी करण्याबाबतचा आरोग्य उपसंचालकांना पत्र देण्यात आले होते. दोन दिवसात प्रमाणपत्राच्या प्रती देण्यात येतील. त्यानंतर तपासणी शिबिर आयोजित केले जाणार आहे. संजय नाईकडे, शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद. धन्यवाद.